Praise Lord. सर्वांना palm Sunday च्या झावळ्याच्या रविवारच्या शुभेच्छा. हालेलुया. जागोजागी चर्चमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की झावळ्या घेऊन लोक होसाना हालेलुया म्हणत असतील. पण मला जे देवाने प्रेरणा दिलेली आहे ती वेगळ्या गोष्टीविषयी दिलेली आहे. आणि जेव्हा ती प्रेरणा मला मिळाली तेव्हा मी फार व्याकुळ झालो, व्यथित झालो. आणि ती प्रेरणा अशा विषयाची होती की प्रभू येशू ख्रिस्ताचा यरूशलेमपर्यंतचा प्रवास. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्ताला यरूशलेममध्ये जेव्हा तो आजचा सण आहे, आजचा जो काही प्रसंग आहे, प्रभूच्या नावाने येणारा धन्यवाद असो, हालेलुया, होसाना, सर्वजण झावळ्या घेऊन त्याचं स्वागत करत होते, त्यासमोर ते झावळ्या टाकीत होते आणि तो एका gadhaviche Shungaru बसलेला होता. हा प्रसंग येण्यापूर्वीचा जो काही तो प्रवास होता प्रभू येशू ख्रिस्ताचा, त्या प्रवासाविषयी नासरेथापासून ते यरूशलेमापर्यंतचा प्रवासाविषयी देवाने मला प्रेरणा दिलेली आहे. आणि त्याची सुरुवात होते लूक 17वा अध्याय आणि 11व्या वचनापासून. तिथं आपल्याला पाहायला मिळतं लूक 17वा अध्याय आणि 11वं वचन. ते यरूशलेमाकडे जात असता असे झाले की तो शोमरोन व गालील यामधून चालला. हालेलुया. आणि तिथं आपल्याला पाहायला मिळतं, आणि तो एका गावात जात असता कुष्ठरोग असलेले 10 पुरुष त्याला भेटले. प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्तानी जेव्हा तो यरूशलेममध्ये गेला तेव्हा मोठा आनंदोत्सव झाला, जो आजचा दिवस आहे. पण तिथपर्यंत जाण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताला शोमरोन व गालीलमधून जावं लागलं. आणि शोमरोन व गालीलाविषयी मला तुम्हाला सांगू द्या की त्यांची साक्ष आहे. योहान 4था अध्याय तुम्ही पूर्ण वाचू शकता. तिथं शोमरोनी स्त्रीविषयी दिलेले आहे की तिला 5 नवरे होते. आणि शोमरोनाविषयी आणि गालीलाविषयी आपल्याला पाहायला मिळतं मत्तय 4था अध्याय 12 ते 16 वचनामध्ये की त्या प्रदेशाला अंधकाराचा व मृत्यूछायेचा प्रदेश म्हणून बायबल संबोधित आहे. प्रभू श्री ख्रिस्ताचा यरूशलेमपर्यंतच्या प्रवासामध्ये त्याला शोमरोन व गालीलमधून जावं लागलं आणि त्या प्रदेशाविषयी, त्या प्रांताविषयीची बायबल साक्ष देते की तो अंधकारातील मृत्यूछायेत वसलेल्या लोकांचा तो प्रदेश होता.
म्हणजेच कोण? जे सैतानाचे लोक, सैतानाचे सर्व कार्य तिथं चालू होते आणि जे पापाकडे नाशाकडे चाललेल्या लोकांचा तो प्रदेश होता असं बायबल साक्ष देते. आणि त्या प्रदेशातून प्रभू येशू ख्रिस्ताला जावं लागलं यरुशलेमात जाण्यासाठी. हालेलुया. आज सगळीकडे तुम्हाला प्रभूच्या नावाने येणारा धन्यवादित असो, गाढवी, gadhaviche Shungaru आणि त्या दिवशी घडलेल्या घटना याविषयी बरेचसे उपदेश बरेचशा चर्चेसमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. पण जे आत्म्याने, पवित्र आत्म्याने मला प्रेरणा दिलेली आहे आज भल्या पहाटे की तो प्रवास त्याविषयी तू लोकांना सांग की तो प्रवास कसा होता आणि त्या प्रवासामध्ये प्रभू ख्रिस्ताला काय काय करावं लागले, कुणाकुणाशी भेटावे लागले ते तू लोकांना सांग. आज सर्वांनाच स्वर्ग पाहिजे, मलाही पाहिजे. आज सर्वांनाच आशीर्वाद पाहिजे, मलाही पाहिजे. आज सर्वांना पैसा, प्रसिद्धी, सोने, नाणे, घरदार सर्व गोष्टी पाहिजे, अधिकार पाहिजे. आता निवडणुकीचा काळ आहे, प्रत्येकालाच खासदार व्हायचं आहे. जो तो या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात उड्या मारत आहे तिकिटासाठी. दिवस रात्र वेटिंगवरती थांबलेले आहेत भेट घेण्यासाठी, तिकीट मिळवण्यासाठी. मोठमोठे राजे लोक दिल्लीला जाऊन वाट पाहत आहेत की मला तिकीट कधी मिळेल. कित्येक दिवस ते वाट पाहत आहेत, वेटिंगवरती आहेत. मला तुम्हाला काय सांगायचं आहे, यश, प्रसिद्धी, आशीर्वाद सार्वकालिक जीवन असंच मिळणार नाही प्रियांनो. प्रभू येशू ख्रिस्ताला यरुशलेमात जाण्यासाठी प्रथम शोमरोन व गालीलमधून जावं लागलं आणि तिथे त्याला कोण भेटले? 10 कुष्ठरोगी. आणि आजच्या दिवसासारखी कुष्ठरोग्यांची अवस्था तेव्हा नव्हती. त्या काळी समाजात कुष्ठरोगी म्हणजे एकदम नाकारलेले लोक होते, एकदम बहिष्कृत केलेले लोक होते. त्यांची जागा गावाच्या बाहेर असे, त्यांना कुणी गावात घेत नसे, घरात घेत नसे आणि त्यांच्याशी कोणी संबंध ठेवत नसे. अशा लोकांशी प्रभू येशू ख्रिस्ताचा संबंध झाला, भेट झाली आणि प्रभू ख्रिस्ताने त्यांना बरं केलं. हालेलुया. आज अनेक सेवक लोक आजारी लोकांना हात लावायला घाबरतात, आजारी लोकांच्या घरी जायला घाबरतात. कोरोना काळात आपण पाहिलेलं आहे, लोक माहितीला जात नव्हते, लोक भेटायला जात नव्हते दवाखान्यात, कारण की जर गेलो तर तो रोग आपल्याला होईल. आणि त्या काळी कुष्ठरोग हा फार महान रोग होता, फार मोठा रोग होता आणि कुष्ठरोग झालेल्या व्यक्तीला लोक वाळीत टाकायचे.
आपल्या इथं समाजसेवक बाबा आमटेंनी कुष्ठरोग्यांसाठी मोठं एक कार्य केलेलं आहे आणि आजही कुष्ठरोगांना दुय्यम वागणूक दिली जाते, पण आज त्याच्यावर उपचार होतात. पण त्या काळची गोष्ट सांगतो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या काळची, की तेव्हा कुष्ठरोगी म्हणजे नाकारलेले लोक, शापित लोक असं त्यांना मानलं जायचं आणि त्यांना प्रभू ख्रिस्ताला भेटावं लागलं यरूशलेमात जाण्यापूर्वी. हालेलुया. मला काय सांगायचं, लगेच दुसऱ्या पॉईंटकडे येऊया. शोमरोन गालीला विषयी काय काय म्हणलेलं आहे योहान चौथ्या अध्यायामध्ये तुम्ही पाहू शकता की तिथं काय होतं, कुठले लोक होते, कसल्या. आणि लूक 17 अध्याय आणि 11-12 वचनमध्ये पाहतो की 10 कुष्ठरोगी तिथं आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्याशी भेट प्रभू घ्यावी लागली यरूशलेमात जाण्यापूर्वी. आजचा जो सण आहे, आजचा जो उत्सव आहे, त्याला सामोरं जाण्यापूर्वी, स्वतःला राजा म्हणून प्रकट करण्यापूर्वी, स्वतःचा स्तुती आराधना लोकांकडून करून घेण्यापूर्वी प्रभू येशू ख्रिस्ताला शोमरोनामधून, गालिलामधून जावं लागलं. 10 कुष्ठरोग्यांना भेटावं लागलं, त्यांना शुद्ध करावं लागलं. हालेलुया. पुढे आपल्याला पाहायला मिळतं, त्याला नासरेथातून जावं लागलं, त्याला स्वतःला नासरी बनवावं लागलं. योहान पहिला अध्याय 46व्या वचनात लिहिलेलं आहे, नथनेल म्हणत आहे की नासरेथातून काही उत्तम निघते काय? आणि मत्तय दुसरा अध्याय 23व्या वचनात लिहिलेला आहे, प्रभू येशू नासरेथात जाऊन राहिला, कारण की